महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा. बार्शी पोलीस प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह, फरार आरोपीचे शाळेत अश्लील चाळे, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा आंदोलनाचा इशारा. मालवंडी, तालुका बार्शी, ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील फरार आरोपीचे अंगणवाडी सेविकेस तिच्या शाळेत जाऊन अश्लील चाळे व पती पत्नीस जीवे मारण्याची धमकी देत असल्याचा प्रकार समोर आला असून पोलीस ठाण्याच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. याबाबत सदर आरोपी तात्काळ अटक करून त्या दाम्पत्याला पोलीस संरक्षण देण्याची मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सचिन मनोहर थोरात, वय 30 असे संशयित आरोपीचे नाव आहे. पीडित महिला ही अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत असून वरील व्यक्ती शाळेत जातो व दप्तर तपासणी करायची आहे म्हणून खुर्चीत बसतो, घाणेरडे व्हिडिओ व गाणे लावून मुलांना दाखवतो व रस्त्यावरून जात असताना छेड काढतो, अश्लील चाळे करतो. सदर पीडित महिलेस दाखल करण्यात आलेला गुन्हा माघारी घे, अन्यथा तुझ्या पतीवर खोटे गुन्हे दाखल करेन व जीवे मारण्याची धमकी देत आहे. याबरोबर गावातील प्रतिष्ठित व्यक्तीकडूनही या दाम्पत्याला दमदाटी करण्यात येत आहे. गुन्हा दाखल असलेला संशयित आरोपीस तात्काळ अटक करा व दाम्पत्याला पोलीस संरक्षण देण्यात यावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे प्रदेश कार्याध्यक्ष संजय शिंदे, कोषाध्यक्ष प्रशांत कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष शावरप्पा वाघमारे, शहराध्यक्ष परशुराम मगरुमखाने, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप टोनपे, प्रदीप रामपुरे, बाळासाहेब शिंदे, गौराबाई कोरे, अशोक सुरवसे, दत्तात्रय राजगुरू, रामचंद्र यादव, दीपाली यादव यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News, mobile number 9850363202 संपर्क साधावा.